हाय फ्रेंड, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी स्वरा. आम्ही आलो आहे टेरेसवरती. आमच्या इकडे रात्री एक वाघ आलता. वा वार where where are you? I am searching for you. तो असा आलता, इथून असा इकडं गेला, इथून असा इकडं गेला आणि इकडून असा आलता ना, तर मग असा ते तिथून गेला. त्याच्या मागं त्याचे एक दोन पिल्ल पण होते, ते पण लय क्यूट क्यूट होते. आम्ही आलो आहे टेरेसवर खेळायला. हे बघा, अंशू इकडं पळतीये, पप्पा जवळ अन्विडू आहे. तेवढे एवढे एवढे करतोय. आम्ही आता जाणार आहे थोड्या वेळात खाली. बाय.